आज काय लईच नटलाय की, शर्ट पण नवीन. काय मग, काय आज लई खुश दिसायलाय? अहो काय नाही हो, उगाच आपलं असंच चेष्टा. असं वाटे ना की आज लईच लवकर कामाला जायची गडबड झाल्या. नाही तेव्हा तर लई वेळ असतोय आणि आज काय टायमाच्या अगोदर घराच्या बाहेर काय? अहो काय ना, अशी चेष्टा करते हो. जावा जावा. आज काय शिट्ट्या मारायलाय, गाणी म्हणायलाय आणि गालातल्या गालात हसायबी लागलाय. काय आहे आज भानगड? काय नाही हो, असंच आपली चेष्टा करायली. तुम्ही पण ना लगेच मनावर घेताय. आज काही चप्पल नाही, सँडल नाही, डायरेक्ट बुटं चांगली पुसू पुसून चमकून चमकून घालायला की. हा? काही नाही हो, असंच आपलं उगाच आपलं बोलायले. आमच्या मनात काही नसते तसं, चेष्टा करायची.